नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं. काय झालंय माहिती आहे का आज? हे बघा, ते बघा, त्या बोकडाचं पोट बिघडलेलं. काय होतं माहिती आहे का, जरासं भरडं कमी जास्त खाल्लं की नाही, पोट जरा कमी जास्त एखाद्याचं होतंच. आणि तसंच झालंय ह्या बोकडाचं झालं होतं. जरा सकाळी नॉर्मलचा बसायला लागला होता आणि सकाळी काय झालं, अजून पण जरा आहे पण चारा खातोय. आणि त्यामुळं मी काय केलं होतं, पाणी आत ठेवलं होतं. अजून पण ह्याला पाणी नाही पाहायचं, काय पाजायचं, खातंय चारा व्यवस्थित पण पाणी नाही पाजायचं सध्या. आणि त्यासाठी सकाळी शेळ्यांना पाणी पाजून आत ठेवलं होतं पाणी, म्हणजे वर ठेवलं नाही. आणि आता सगळ्या शेळ्या ताणावल्या ते हो पाणी प्यायला लागलं. तू पिऊ नको बाबा, तुझी तब्येत बरी नाही रे बाळा. हे दिसायला नॉर्मल दिसतंय बघा, कसं मारते बघा तिथं ते कडू का गाभण शेळीला मारलं बघा. हे लय कडू आहे शेळी, पाप ते ह्यांच्या जवळ पण येत नाही.
कशाला मोकळं सोडायचं?
काय करायचं मग, कुठं?
नाही, बांधून घालायचं.
<laughs> काय होतं माहिती आहे का, बांधून घातलं नाही शेळ्या त्या वैरणीवर मुतायचं आणि हे इकडे तिकडे करते.
बाई नाही ते का
त्या मोकळं सोडलं म्हणजे पाला पाचोळा इकडं तिकडं जरा खाते ते, फिरते ते, त्यांना बरं वाटतंय.
चांगला टायमाला उठून घातल्यावर कशाला होतं?
पाणी आत ठेवायला पाहिजे लगे, ही बोकड पाणी प्यायला नाही पाहिजे.
आणि आता
ती गाभण शेळ्यांना मारलं म्हणजे ह्यांनी चिडत्यात बरं का, मारते ती धडाधड घालते ती शिंग. हे प्यायला लागलाय, सगळ्या शेळ्या पाणी प्यायला बरं का. आणि शेळ्यांना टाकलेली वैरण पण ह्या सगळी खाल्ली. आणि आता ह्यावर कसं आहे माहिती आहे का, ही बारीक बारीक जे राहिलंय ना त्यावर बोकडे यायला लागले पाणी प्यायला, पाच दोन बघा त्याला. आणि ही राहिलेली वैरण आहे ह्यावर इथं म्हैस लांब करून बांधली म्हणजे ही सगळा पाला खाते. आणि हे ज्वारीची वैरण आहे, ही फक्त पा चिपाडा राखलेली, ही चिपाडा ह्याच्याबरोबर वाडं घालून कट करायचं म्हणजे गाई म्हैस निवांत खाते.
कधी करायचं?
अरे मग उद्या करायचं, कधी करायचं, पिऊ दे की ती पण पिणार पिणार पिऊ दे, मारत नाही पिते. हो तिला पेणार नुसतं लई सळखोर आहे शेळी हे.
आडा घालू तर कडू मस्त येत नाही.
पाणी आत ठेवा उचलून, पाणी अजिबात बाहेर ठेवू नका. सगळं उन्हाळ्यात टे शेळ्यांचं जास्त टेन्शन नसतं. कसं माहिती आहे का, चारा आत टाकलेला खराब होत नाही चारा. पावसाळ्यालाच लई ताप असतंय शेळ्यांचं, उन्हाळ्यात एवढं काय नसतं. पोटं बिटं सगळ्यांची भरलेली, काय टेन्शन नाही. वाड्याचं फक्त गरं गरं तेवढं खाते ती बरं का शेळ्या, गरं खाते ती. पाला पण ताजा असल्याला पाला पण खाते ती, गरं पण खाते ती. ही शेळी आली आता अजून जवळजवळ मला वाटतंय दहा बारा दिवस गेल, पंधरा दिवस. अजून काही कुठं कल्लं बिल्लं मोडलेलं दिसत नाही या शेळीला. आणि ही तिच्यानंतर गाभण गेली, ही काय करते कुणास ठाव. आणि एक आपल्याला कमेंट आल्या बरं का की क्रॉस शेळ्या म्हणजे कसल्या शेळ्या. क्रॉस शेळ्या म्हणजे काय माहिती आहे का, मग गावरानला बिटल क्रॉस केलेली किंवा अशा बिट गावरान बिटल क्रॉसला सत्तर ऐंशी टक्के बिटल असतं ना, सत्तर ऐंशी टक्के बिटल क्रॉस असते ती, तसले तसल्या बोकडाने जर क्रॉस केलेली जी पिल्ले असते ती ती क्रॉस असते ती. बोलताना जरा इकडे तिकडे एखादा शब्द चुकतो या, जरा समजून घेत राहावा.
क्रॉस केलेली पिल्ले म्हणजे गावरानला बिटल क्रॉस केलेलं किंवा उस्मानाबादीला बिटल क्रॉस केलेलं, अशा शेळ्यांना आम्ही क्रॉस म्हणतोय. आमची कशी गावाकडची भाषा आहे आणि एखाद्या वेळी चुकलं तर समजून घेत राहावं, आहे का नाही हो? हां म्हणतात त्याने. <laughs> तर होतं इकडं तिकडं कमी जास्त. एखादा आपल्याला एक दादाची कमेंट आल्या, क्रॉस क्रॉस म्हणजे काय, का कसल्या क्रॉस म्हणून कमेंट आल्या. तर काय नाही, असंच की है ना हो? समाधान आहे पाठवू घ्या.
एवढं खाल्लंय खरं पोटात पोट आहे थोडं.
त्याचं पोटात पोटच असते, ते नुसता मारामारीतच हुशार आहे. पोटात पोट का भरलंय की ती जरा ठकलेली शेळी आहे त्यामुळे तशी वाटते हो.
काय त्याला कमी आहे, दोन टाइम भरडं खातोय आणि काय पाहिजे तर जमतं औषध पाडलं.
खातंय भरडं पण ते जरा त्याला ते जनताच औषध पाजल्यामुळे शेळी अशी झाल्या बरं का, नाहीतर लय छान आहे ही शेळी, पण जनताच औषध पाजून असं झाली. तरी पण छान चांगली आहे ना शेळी, आहे की चांगली आहे. फक्त जरा हो त्याला प नाही नाही आलं नाही, पाणी आत ठेवायला लागतंय बघा. असं काय माहिती आहे का, हे बोकड सध्या नॉर्मल आहे, पण त्याचं पोटात अजून जरा डमडम आवाज येतोय जरा पाण्याचा, कारण त्यानं का रात्री खाल्लेलं भरडं त्याचं पचन झालं नाही, त्यामुळे सकाळी भरडं घातलं नाही पिल्ल्यांना. भरडं म्हणजे काय नाही, शेंगपेंड मका बारीक केलेली तेच आहे, पण जरा जास्त खाल्ला असेल त्यामुळे त्याचं व्यवस्थित पचन झालं नाही, त्यामुळे आता सकाळी काहीच घातलं नाही त्यांना. ह्याला पण नाही आणि ह्याच्याबरोबर त्या दोन्ही बारक्यांना पण नाही, कुणालाच नाही. घेतलं बघा अडकावून शेंगात आणि टाकलं.
चला बांधू चला.
तर चला कोंबड्या आणायला काय मुहूर्त येणार झालाय, कधी आणायचे हो?
हो आणून देतो म्हणलं इथं.
आणून देतो म्हणलाय ते माणूस एक कुठला तर आहे, त्याने आणून देतो म्हणले ते. आणि ते त्यांची वाट बघत बसल्यात आमचे ह्यांनी, त्यांनी कधी आणून देतील तेव्हा मी म्हणते आपलं आपण बघून आणूया म्हणतात, त्यांनी म्हणतात त्यांना सांगितले त्यांचं त्यांनी आणून.
तुमच्याकडे आणायची सोय असते, आमच्यात नाही. आपण कशात आणणार आहे, आणा येत नाही ना.
हां तर किती घ्यायच्यात पहिल्यांदा?
पचास पचास
हां पचास पन्नास घ्यायचे त्या अगोदर कोंबड्या. मी म्हणायला लागले शंभर घेऊया, पण त्यांनी नको म्हणतात, अगोदर अगोदर पन्नास कोंबड्यांचंच नियोजन बघूया आणि नंतर मग हळूहळू वाढवूया, एकदम वाढवायला नको म्हणतात. तसं त्यांचं पण बरोबर आहे, है ना. चला तीन महिन्याची पिल्ली एवढी झाली ती बरं का. आपण पाच सहा दिवस झालं व्हिडिओ केला नाही, काय होतंय माहिती आहे का, जरा काम असते ते काम ही व्हिडिओ करायचं म्हणजे व्हिडिओ बनवायचं, पुन्हा ते अपलोड करायचं, आमच्यात नेटवर्क नाही नीट वडत आणि त्यामुळं वेळ लागतंय, म्हणून मी लई नादाला लागत नाही. पोरांच्या परीक्षा आल्या त्या, छकुलीचं पण <laughs> छकुलीचं पण आणि भैयाचं पण पेपर आल्या, तिथलं झाडू मारलं नाही. सकाळी झाडू मारले बरं का, तरी पण शेळ्यांनी दहा अकरा वाजेपर्यंत एवढ्या लेंड्या टाकल्या त्या, पण आता नाही लोटून काढणार, आता शेळ्या लगेचच आम्ही आत घेतोय.
तुला तर दोन दोन करतोय, काय जाऊन काय
हां ती बोकड लई वांडा आहे बघा, बांधायच करायचं आहे त्याला, गाभण शेळ्यांना दमवते.
हा कासरा आहेत बंद घ्या.
हां हे तिथे एक आहे की दावं त्याला बांधायला.
होते.
हां
पांढरं पाठ
असं चाललंय नियोजन. आता काढायच्या धारा, चिंचली यात्रा चालू आहे. वाहनाने तर असं एवढं डोकं फिरवलंय ना, लय म्हणजे लय डोकं फिरवलंय. लिंबू आमच्या झाडाला मोहर पण तेवढाच आहे, लिंबू पण तेवढंच आहे. कव्वाचं जुनं झाड आहे बरं का हे, लय दिवसाचं सात आठ वर्षाचं झाड आहे हे. अगं लिंबू किती लागल्यात बघितला काय? हां,
पाला नाही नुसतं
पालं नाही तर नुसतं लिंबूच आहे ते याला. लिंबू आणि बारीक पण लय लागायला लागले तर बरं का, लागाय पण मोठ म्हणजे लिंबू तयार पण बारीक झाले तर, आणि मोहर पण हाय, सगळंच आहे. हे जरा पाणी पडतंय ड्रिपचं, त्यामुळं हाय व्यवस्थित आहे. तर चला मावशीच बोकाड दाखवते तुम्हाला केवढं झाले. आणि आमची मावशीबाई बोकडाची लय काळजी घेते, पण त्याला जनताचं औषध पाजायचं आणि मावशी काही जनताचं औषध पाहिजे ना, आज आणू उद्या आणू म्हणत ह्यावा एवढं झाले. आमच्या बोकडानं क्रॉस केलं तर बरं का ही शिळी, त्याचं पिल्लू आहे हे. आणि पिल्लू मस्त चांगलं आहे, पण ह्याला जनताचं औषध पाजायचं आहे. मावशी काय अजून पण आणेना जनताचं औषध, त्याला टॉनिक बिनिक आहे आणि फक्त जनताचं औषध पाजायचं मावशीला होईना झाले पाजायचं. असू द्या चला म्हशी. आणि एक कमेंट आली, म्हशीची धार काढून त्याचा फो फोटो पाठवा म्हणते दुधाचा व्हिडिओ व्हिडिओ करा.
ते दूध काढण्यामध्ये बघत नाही
<laughs> दुधाचा व्हिडिओ ते कशासाठी पाहिजे काय माहिती. आणि आम्ही म्हैस काय आता जिंकणार नाही लगेच, यायला झाल्यावर विकणार आहे. है ना हो, है ना हो. शेळ्या मोकळ्या असल्या म्हणजे असं हो का लिंबू पाडते त्या. शेळ्याने पाडलेला लिंबू आहे, टाकलेला हो बरं का. <laughs> टाकलेला लिंबू लगेच ओळखायला येतो. आणि शेळ्याने लिंबू लिंबू टाकायचं आमच्यात लय जोर आहे बरं का. हे बघा मोहर पण आहे लिंबूला, हे बघा आणखी मोहर पण आहे, तयार झालेले लिंबू पण आहे, ते सगळंच आहे. असू द्या घ्या. चला. शेणकुट्या देशी गाईच्या शेणाच्या शेणकुट्या येत्या बरं का. ही काय माहिती आहे का, लय उपयोगाची शेणकुट्या आहे. ह्याचं आहे ना हे बनवायचं, धूप बनवायचं. शेणकुट हे पूर्ण गॅसवर जाळायचं आणि त्याच्यावर आपलं ते धूप टाकायचं, घरातनं फिरवायचं, चांगलं असतं बरं का ते. हे बघा गट्टे आमचा कसं आहे, विकायचं आहे यावेळेस. असू द्या, काय बांधू नका बाई, भरड बिरड काय घालू नका, ह्याचं बिघडलेलं आहे.
तुमचं काय होतं
नको शेंगपेठ असू दे,
त्याला काय होतं
चालतंय का?
कोण खाते त्याला काय
टाका जरा शेंगपेठ.
शाळा एक एक तिकडे इकडे
अहो सगळे वेचून ठेवले की बाहेर, हे आज ठेवलेलं आहे, हे आजचाही आहे, आजचा आहे आजचं.
जास्ती नाही ही जास्ती नाही
ती येचलं शिल सोडा इकडलं अलीकडलं.
ते ओळखत नाही हरवली.
हां हे उद्या ठेवायचं बाहेर. काय माहिती आहे का, शेळ्यांना पण वैरण पाहिजे का नाही?
सकाळी वाड्यावरती आणि हे दुकानात.
हां, बाहेर तिथं ठेवले आणि गोळा करून वैरण आणि हे आणि वाडं सगळं मिक्स करून उद्या बारीक करायचं. गाईला म्हशीला वैरण होते. हो गाई असं इजोळा महागं लागते भरड्याला, जातच नाही तिथे आत. दार उघडायचं <laughs> वाट बघते ते, लय दमवते ते. मक्का भरडून घालतोय तरी पण ह्या पोकडा पोकडाचं बिघडलंय बघा. दार पुढं करा. हिला व- खाद्य पाहिजे झाले कोंबडीला बघा. कोंबड्यांना जरा टाकायला पाहिजे. ते नुसता शेंगपेंड खायला नको म्हणते ते, ह्यात मक्काची कणी पाहिजे आहे त्यांना. बिघडले ह्याचं हे खात नाही बघा. हां, असं बारीक लक्ष द्यावं लागतंय बरं का. असं जर पोट बीट बिघडलं तर त्यांना पाणी पाजायचं नाही, त्याला रवताच्या गोळ्या चारायचं, बायोजन गोळ्या, त्याच्यानंतर पॅरलॅक्स पाजायचं, असलं करावं लागतंय. भरडं खाऊ द्यायचं नाही, पाणी पिऊ द्यायचं नाही. खा की इकडं भरडं, इकडं तिकडं. चला लय मोठा झाला व्हिडिओ. असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. आता धारा बिरा काढतो आणि आता कोंबड्या आणल्यावर मग व्हिडिओ करतो, है ना.